2 एप्रिल 1894 रोजी झालेल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून भारत मुक्ती मोर्चा आणि छत्रपती क्रांती सेनेच्या वतीनं जाहीर प्रबोधन संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 2 एप्रिल रोजी दसरा चौकामध्ये होणाऱ्या जाहीर प्रबोधन संमेलनाचं श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते उद्घाटन होईल. प्रमुख पाहुणे म्हणून वामन मेश्राम असतील, असं भारत मुक्ती मोर्चाचे राज्य प्रचारक श्रीकांत होवाळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. प्रबोधन संमेलन भारत मुक्ती मोर्चा आणि छत्रपती क्रांती सेनेच्या वतीनं 2 एप्रिल 2024 रोजी Kolhapur आतील दसरा चौकामध्ये प्रबोधन संमेलन होणार आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा 2 एप्रिल 1894 रोजी राज्याभिषेक झाला होता. त्याचा औचित्य साधून होणाऱ्या या संमेलनाचं उद्घाटन श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते होईल. अध्यक्षस्थानी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम असतील, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. आरक्षणाचा वटहुकूम, वसतिगृहांचं माहेरघर अशी Kolhapur ची ओळख आहे. माणगाव परिषदेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचा नेता घोषित करून भारतीय संविधानाची पायाभरणी करणं, समतेचा विचार रुजवणं, राधानगरी धरण बांधणं अशा कितीतरी गोष्टी केवळ शाहू महाराजांच्यामुळेच होऊ शकल्या, असं प्रतिपादन भारत मुक्ती मोर्चाचे राज्य प्रचारक श्रीकांत होवाळ यांनी केलं. मूलनिवासी बहुजन समाजानं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं. पत्रकार परिषदेला नानासाहेब चव्हाण, महेश बावडेकर, तुषार मोतलिंग, मदन सरदार उपस्थित होते.